Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा शिवसेना उबाठा तालुका प्रमुख बाबुराव शहापुरे यांच्या कारचा अपघात. उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघाचे नूतन आमदार प्रवीण स्वामी यांच्यासोबत शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या भेटीसाठी उमरग्याहून मुंबईकडे जात असताना दिनांक 25 नोव्हेंबर रोजी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास इंदापूरच्या पुढे उमरगा तालुका प्रमुख व लोहारा तालुका प्रमुख ज्या कारमध्ये होते त्या कारचा अपघात झाला. यात बाबुराव शहापुरे मामा व अमोल बिराजदार गंभीर जखमी झाले, तर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रणधीरभाऊ पवार, ज्येष्ठ शिवसैनिक सुधाकर पाटील हे किरकोळ जखमी झाले असल्याची घटना घडली आहे. अपघात झाल्यानंतर दुसऱ्या कारमध्ये असलेले नूतन आमदार प्रवीण स्वामी, बसवराज वरनाळे, शशिकांत पतंगे यांनी जखमींना तात्काळ भिगवण येथील रुग्णालयात प्रथमोपचार करता दाखल केले. काही वेळानंतर गंभीर जखमी असलेले बाबुराव शहापुरे मामा यांना पुणे येथील हडपसर इथं असलेल्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले, तर अमोल बिराजदार यांना सोलापूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. किरकोळ जखमी झालेले रणधीर पवार, सुधाकर पाटील यांना प्राथमिक उपचार चालू आहे. G TV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.